Architects Engineer Surveyor Association Pune यांच्यातर्फे दरवर्षी AESA पुरस्कार देण्यात येतात. या वर्षाचे पुरस्कार वितरण ज्येष्ठ वास्तुविशारद Shri V V Badve sir यांच्या हस्ते देण्यात आले. सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व रोख रक्कम या स्वरूपात हे पुरस्कार देण्यात आले. यावर्षी स्पर्धेसाठी तेवीस प्रकल्पांनी नोंदणी केली होती. एकोणीसशे पंच्याण्णव पासून कुमार, राठी, बेहरे अशा काही प्रतिष्ठित विकासांच्या प्रायोजकतेने वास्तू डिझाईन आणि बांधकाम गुणवत्तेसाठी सदरचे वार्षिक पुरस्कार देण्यात येतात. हे पुरस्कार बांधकाम करणाऱ्या संपूर्ण टीमला आणि पुणे जिल्ह्यातील उत्कृष्ट प्रकल्पांना व इमारतींना देण्यात आले. सदरचे पुरस्कार हे रहिवासी, बिगर रहिवासी व औद्योगिक, रेसिडेन्शियल, कमर्शियल अँड इंडस्ट्रियल विभागात देण्यात आले. Architects Engineer Surveyor Association Pune ही संस्था एकोणीसशे सत्तरमध्ये स्थापन झाली आणि वास्तुविशारद आणि अभियंते यांच्याकरिता एकत्रितरित्या काम करणारी ही एकमेव संघटना आहे. त्याचप्रमाणे AESA दरवर्षी वास्तुविशारद आणि सिव्हिल इंजिनिअरिंगमधील मौल्यवान योगदानासाठी एक आर्किटेक्ट व एक सिव्हिल इंजिनियर यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करते. या वर्षीचे पुरस्कार ज्येष्ठ वास्तुविशारद रणजित घोगले सर व वरिष्ठ बांधकाम व्यावसायिक कंत्राटदार श्री श्रीकांत सामल यांना देऊन सन्मानित करण्यात आले.
बडवे सरांना आठवते की नाही कोणास ठाऊक, पण आर्किटेक्चरला ॲडमिशन घ्यायच्या अगोदर मी त्यांचा सल्ला घ्यायला त्यांच्या बुधवार पेठेतल्या ऑफिसमध्ये गेलो, दुकानात गेलो होतो. आणि बडवे सर आणि थोरात सर हे माझे त्यावेळचे गाईड होते. ते फायनल इयरला होते आणि मी फर्स्ट इयरला होतो. पुण्यात आल्यानंतर मी पुण्यात आलो ते माझ्या वडिलांचं घर बांधायला आलो. त्यानंतर घर बांधून झाल्यानंतर काय करायचं म्हणून पुन्हा मी बडवे आणि थोरात सरांच्या ऑफिसला गेलो. म्हटलं सर मला काहीतरी जॉब द्या. थोरात सर म्हणाले नाही नाही तुला जॉब म्हणजे तुला मी काम देतो पाहिजे तर, पण नोकरी नाही देणार. आणि बडवे सर मला अभिनव कलाला घेऊन गेले. पुंडलिक सरांना सांगितलं की या मुलाला मी पहिल्यापासून ओळखतोय, तुम्ही याला तुमच्या टीचिंग स्टाफमध्ये घ्या. आणि तसा मी टीचर पण झालो. कोर फॅकल्टीमध्ये येण्या अगोदर मी सगळी कामं केली ती जास्त करून बाहेरगावी केली. दहा एक दहा वर्ष तर मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये काम करत होतो. फुल टाईम फॅकल्टी झाल्यानंतर माझी प्रॅक्टिस जवळजवळ पन्नास टक्क्यावर आली आणि प्रिन्सिपल झाल्यानंतर पंचवीस टक्क्यावर आली, कारण बाहेरगावची कामं करणं फार अवघड होतं. पण त्या परिस्थितीत मी केली. आज मला मुद्दाम मेन्शन करावं लागतं की माझा हा सत्कार कर सामळ साहेबांच्या बरोबर होत आहे. सामळ साहेब हे त्यावेळेस आमच्या वेळेचे फार मोठे कॉन्ट्रॅक्टर होते, पण कधी भेटले तर माझी आमची सगळ्यांची विचारपूस करायचे. सामळ सरांच्या बरोबरचा माझा हा सत्कार हा मी माझा स्वतःचा फार बहुमान समजतो.
टीचर म्हणून काम केल्यानंतर आमची जी टीचरची पिढी आहे ती पुंडलिक सरांच्या खाली तयार झालेली आणि आमच्यामध्ये Badve sir, Thorat sir, Sardesai sir असे आमचे सिनियर मंडळी होती जे आम्हाला कायम गाईड करत होते. पुणे विद्यापीठाच्या म्हणजे आमचा डिग्री कोर्स आम्ही जेव्हा सुरू केला अठ्ठ्याहत्तर साली, त्याला सर महाराष्ट्र सरकारची परवानगी आम्ही अगोदर घेतली नव्हती, त्यामुळे पाच वर्ष आम्हाला कुठलीही ग्रँट मिळाली नाही. पण सरदेसाई सरांबरोबर आम्ही चार जणांनी बिना वेतन पाच वर्ष काम केलं आणि आर्किटेक्चर कोर्स सुरू केला.
नम्रपणाने मी या पुरस्काराचा स्वीकार करतो. माझे वडील कैलासवासी श्री शंकरराव सामल हे मुंबई येथे बांधकाम क्षेत्रात एकोणीसशे चोवीसपासून होते. सन एकोणीसशे साठमध्ये माझे सिव्हिल इंजिनिअरिंगचे शिक्षण पुणे इंजिनिअरिंग कॉलेजमधून पूर्ण झाल्यावर स्वतंत्रपणे काम सुरू करण्यापूर्वी साधारण एक वर्ष मी न्यू ट्रिओ बिल्डर ह्या बांधकाम व्यवसाय करणाऱ्या कंपनीत काम केले व त्यानंतर दीड वर्ष गव्हर्नमेंटच्या टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंटमध्ये कामास होतो. त्या त्यानंतर मी माझ्या वडिलांच्या बरोबर एस वाय सामल आणि कंपनीची स्थापना करून एकोणीसशे त्रेसष्टपासून स्वतंत्रपणे बांधकाम व्यवसायात सुरुवात केली. सन एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये Messrs Samal construction private limited ही दुसरी कंपनी चालू केली. आम्ही मुख्यत्वे ज्या औद्योगिक कंपन्यांची कामे केली त्या कंपन्या म्हणजे Swastik rubber products, Bajaj auto, Bajaj tempo, Garware nylon, Garware wallropes, Kinetic engineering, Maharashtra scooters, Z F steering gear, Serum institute, Finolex cables, Finolex pipes, Temptation food, Bharat forge, Venkateshwara hatcheries, Indigo remedies, Deccan mechanical इत्यादी.
हे अवॉर्ड्स मिळणार आहेत, त्यांचं मी आत्ताच मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या व्यावसायिक कामामध्ये असंच उत्तरोत्तर त्यांना यश मिळत राहो अशी इच्छा पण व्यक्त करतो. खरं म्हणजे अध्यक्षीय भाषणाची खरं आज जरूर नसते, कारण आज मुख्य कार्यक्रम असतो. यांनी केलेलं काम, ते काम बघणं आणि त्यांच्या कामाला दाद देणं हा खरा आजच्या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आणि गाभा आहे. तर आपण त्या
आज अ, पुणे AESA architect engineer surveyors असोसिएशनतर्फे award देण्याचा, म्हणजे वार्षिक अवॉर्ड बक्षीस देण्याचा कार्यक्रम पार पडलेला आहे. मोठ्या संख्येने लोक इथे उपस्थित आहेत. हे जे अवॉर्ड आहे ही पुणे आणि आसपासच्या परिसरामधील चांगल्या प्रकल्पांना दिली जातात. या पाठीमागची भावना अशी आहे की सर्व जे टीम वर्क आहे, सर्व जी माणसं याच्या पाठीमागे मेहनत करतात, त्यात आर्किटेक्ट आला, आर सी सी कन्सल्टंट आला, इंजिनियर आला, पब्लिक हेल्थ कन्सल्टंट आला, लँडस्केप कन्सल्टंट आला, कॉन्ट्रॅक्टर आला, स्वतः मालक आला, या सगळ्यांनी मिळून जेव्हा प्रयत्न एकरूपाने केला जातो तेव्हाच ती वास्तू चांगल्या रूपाने प्रदर्शित केली जाते, असा आमचा ठाम विश्वास आहे. म्हणून आम्ही AESA ही संस्था अशी एकच संस्था जगभर प्रॉब्ली ऑल ओव्हर इंडियामध्ये आहे की जी अशा प्रकल्पांना मग अवॉर्ड बक्षीस देऊन त्यांचा पुरस्कार करते. आज आज आम्ही याच औचित्य साधून engineer Samal, S Y Samal and company, तसेच आर्किटेक्ट रणजित ढोले यांचे जवळजवळ यांनी दोघांनी पन्नास वर्ष या व्यवसायामध्ये अखंड सेवा केलेली आहे आणि चांगली कामं केलेली आहे. त्यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन आज आम्ही त्यांचा सन्मान केलेला आहे. त्याबद्दल त्यांनी आणि त्यांचा सन्मान स्वीकारला त्याबद्दल AESA धन्यवाद, AESA त्यांचा धन्यवाद. चांगला कार्यक्रम झालेला आहे. लोकांनी एन्जॉय.